त्या शिवमहापुराण कथाने अनिज्ञ सोहळ्याच्या आजच्या या पाचव्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना माझा प्रणाम. सजाननो, भोले बाबाची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. शिवमहापुराणाची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. शिवजीची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नसून शिवजीची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. मी पुन्हा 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 आपल्याला हेच सांगतोय की ही कथा आपल्या घराला मंदिर बनवणारी कथा आहे. याचा अर्थ आपण कितपत लक्षात घेताय हे मला माहीत नाही, पण भोले बाबाची कथा जर मन लावून लक्ष देऊन आणि यातले जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते जर लक्ष देऊन तुम्ही ऐकले तर नक्कीच तुमच्या जीवाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. सज्जनानो, आयुष्याचं कल्याण करणारी सत्कथा आहे. नव्हे नव्हे तर जीवनातील व्यथा दूर करणारी ही कथा आहे. अरे बोलू नका. आयुष्यातील व्यथा दूर करणारी ही कथा आहे आणि त्या कथेचा विचार आपण या ठिकाणी करत आहोत. मला असं वाटतंय की भोले बाबाच्या जीवनामध्ये ज्यावेळेला प्रपंचामध्ये अडचण आली त्यावेळेला भोले बाबांनी त्या ठिकाणी स्वतःच्या पत्नीचा सुद्धा त्याग केलेली घटना आपल्याला माहिती आहे. एक वाक्य मी त्या दिवशी बोलून गेलो, आजही बोलून जाईल. त्याग हा तारुण्यातला असावा, त्याग हा तारुण्यामध्ये असावा आणि तारुण्य सुद्धा हे त्यागाने शोभून दिसते हे लक्षात ठेवा. त्याग तारुण्यामध्ये शोभून दिसतो आणि तारुण्य सुद्धा त्यागाने शोभून दिसतो. म्हातारपणामध्ये त्याग करणं ही गोष्ट निराळी आहे. मला असं वाटतंय की शंकराचार्याकडे एक जण गेला होता. शंकराचार्य रस्त्यानं जात होते. अरे खाली जा, खाली जा, बसा, उतरा, खाली जा, राहू द्या ते तिथं, ठेवा ठेवा तिथं, खाली उतरा. आता वर इथं कोणी येऊ नका इकडं, तिथं थांब, तिकडं थांब, थांब, तिथेच थांब, तिथेच थांब. पुन्हा शेवटी बसा आजी, बसा खाली, बसा, आहे तसं बसा खाली, शेवट ठेवून द्या ते खाली. विक्षेप का आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होतो हे तरी कळायला पाहिजे. बसा खाली पटकन, ते राहू द्या हो तिथे, राहू द्या, आहेत दुसरे लोक, बसा खाली तुम्ही. आम्हाला हे एवढं शिकण्यासाठी 12 वर्ष गेले, तुम्ही थोडं लक्ष देऊन बी ऐकत नाही, त्याला काय. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
80 वर्षाचा म्हातारा होता आणि 80 वर्षाचा म्हातारा त्या ठिकाणी व्याकरणाचे धातू घोकत होता. व्याकरणाचे धातू घोकत असताना शंकराचार्याची भेट झाली. मग विचारलं की बाबा काय करताय तुम्ही? म्हणे मी व्याकरण शिकतोय. व्याकरण कशासाठी व्याकरण शिकतोय? मला कथाकार व्हायचंय, मला कीर्तनकार व्हायचंय. आणि कथाकार आणि कीर्तनकार व्हायचं असेल तर त्याचा मूळ पाया व्याकरण हे लक्षात ठेवा. माझं व्याकरण पूर्ण झालेलं आहे, मी व्याकरण पूर्ण शिकलेलो आहे. <coughs> मी आपल्याला सांगत जरी नसलो तरी माझं व्याकरण झालेलं आहे. माझं शिक्षणच व्याकरणाचार्यांकडे झालेलं आहे, त्याच्यामुळं माझं सगळं झालेलं आहे. व्याकरणाचे धातू घोकत होता, व्याकरण शिकत होता. विचारलं शंकराचार्याने की व्याकरण कशासाठी? म्हणे मग मला कथाकार व्हायचंय, कीर्तनकार व्हायचंय आणि शब्दाचा अर्थ फोडीसाठी व्याकरण हे अतिशय महत्वाचं आहे. मला शिकायचंय, कथाकार व्हायचंय. विचारलंय की आता कथाकार होऊन काय व्हायचंय? मग मला प्रसिद्ध व्हायचंय, मला कथाकार व्हायचंय, टीव्हीवर कथा करायच्यात. शंकराचार्यांनी विचारलं अगदी बरोबर आहे, पण तुमचं वय काय? म्हणे माझं वय आता 80 वर्षाचं आहे, 80 वर्षाचं. त्याला त्या ठिकाणी शंकराचार्य त्याला सांगतात की बाबा तुझं वय जर 80 वर्षाचं असेल आणि तुला कथा कीर्तनकार होऊन तुझा उद्धार व्हावा अशी जर तुझी इच्छा असेल तर आता 80 वर्षामध्ये कथा कीर्तनानं तुझा उद्धार होणार नाही, तर या वयामध्ये तुला नामस्मरण करावं लागेल, नामस्मरणाने तुझा उद्धार होईल. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. शंकराचार्य म्हणतात की तुला भजन करावं लागेल. आमचे तुकाराम महाराज सुद्धा बोलून गेले, ठाईच बैसोनी करा एक चित, आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवा, आवडी अनंत आळवा. ठाईच बैसोनी करा एक चित, आवडी अनंत आळवा, अनंत आळवा, आवडी अनंत आळवा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, वाजवा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना
कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
कोण करी,
गणना कोण करी,
कोण करे. वा महाराज म्हणतायत, ठाईच बैसोनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. माझ्याकडे लक्ष द्या, थोडंसं फार महत्वाचं आहे. परमार्थ नोहे लेकराच्या गोष्टी, ही जरी गोष्ट खरी असली, परमार्थ काही लेकराच्या गोष्टी नाहीत, परमार्थ काही एवढी सोपी गोष्ट नाही. भक्तिपंथ बहु सोपा हे जरी मान्य असलं तरी आपल्याला हेही मान्य करावं लागेल की भक्ती तो कठीण सुळावरची पोळी. भक्ती शब्दाचा अर्थ सेवा करणे होतो. भक्ती शब्दाचा म्हणजे भजनावाचा धातू आहे. भजनावाच्या धातूपासून भक्ती आणि भजन शब्द तयार होतो. भजन शब्दाचा अर्थ सेवा करणे होतो. भजन आणि भक्ती हे दोन शब्द एक आहेत. म्हणून भज्यते अनेन यत्तद भजनम, भज्यते अनेन यत्तद भजनम, ज्याद्वारे भज्य वस्तूची सेवा केली जाते त्याचं नाव भजन आहे. याचा अर्थ भजन म्हणजे फक्त तुम्ही इथं ओम नमः शिवायचा जप करणं यालाच भजन म्हणत नाही. एखाद्या वेळेला स्टेज झाडून काढणं हे सुद्धा भजनच आहे. मंडप झाडून काढणं हे सुद्धा तुमचं भजनच आहे. एखादी पंगत घालणं हे सुद्धा तुमचं भजनच आहे. एखाद्या वारकऱ्याला जीव घालणं हे सुद्धा भजनच आहे. संतांनी जे जे कार्य आपल्याला करायला सांगितलं ते ते आपल्या जीवनातलं भजनच आहे. तयाचे भिसाट शब्द ज्ञानोबाराय म्हणतात आणि सुखे म्हणू येती वेद. त्या ज्ञानोबराच्या उक्तीप्रमाणे आपण संतांनी दाखवून दिलेल्या मार्गानं जे जे काही कराल ते ते तुमच्या जीवनातलं भजनच आहे, हे लक्षात ठेवा. बघा माझ्याकडे लक्ष द्या. मग ही कथा जर आपण ऐकत असाल, शिवपुराणाची कथा आपण ऐकत असाल, गेल्या 5 दिवसापासून मोठ्या प्रेमानं आपण ही कथा ऐकत असाल, तर मला वाटतं ही कथा ऐकणं सुद्धा हे तुमच्या जीवनातलं भजनच आहे. वेगळं भजन नाही ना. हा, परमार्थाला जास्त लागतच नाही महाराज. थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य झालिया, थोडस लागतं, थोडस काही नाही, बस जास्त काहीही लागत नाही. मन एकाग्र झालं बस, याच्यापेक्षा परमार्थासाठी काही लागत नाही. ज्ञानोबा म्हणतात, जववरी अर्जुना तो बोधू भेटे ना मना, तववरी या साधना भजावी लागे. अर्जुना, जोपर्यंत मनाला बोध होत नाही तोपर्यंत परमार्थ करायचा असतो. एकदा का कथेशी, कीर्तनाशी, परमात्म्याच्या भक्तीमध्ये मन एकाग्र झालं की परमार्थ झाला, वेगळा परमार्थ. जा जा, काय नाही. मामा आले का? ते हितेच माहित असतं, आपण रोज बोलवले. मला वाटलं शेलूलाच राहतात ते. शेलूचे आहेत ते, गिरगावकर शेजारी राहते.
काय चाललं होतं? भजन. हा, भजन भजन. आपण जे कार्य करतो ती गोष्ट, प्रत्येक गोष्ट ही भजनच आहे. लक्ष देऊन ऐकायचं, बाकीच्यांनी ऐकायचं. भजन आहे. जागा नाही का? जागा करून देऊ का थोडी? इथं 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 बसा. आता कुठं बसता दुसरीकडे? मग कथा ऐकत असाल ते अतिशय प्रेमानं ऐकणं हे सुद्धा तुमच्या जीवनातलं भजनच आहे. गड्यावं आपल्याला भजन करावं यासाठी जर वाटत असेल तर तुम्ही परमार्थाच्या विषयीची कुठलीही सेवा जरी केली तरी ती सेवा तुमच्यासाठी भजन आहे. मी आपल्याला सांगत होतो, शिवमहापुराणाच्या पहिल्या खंडापर्यंत आपण या ठिकाणी कथा पाहिली. कथेला प्रारंभ होतोय तो सतीखंडामध्ये, रुद्रसंहितेमध्ये सतीखंड नावाचे खंड आहे आणि त्या सतीखंडाचा विचार आपण या ठिकाणी करत आहोत की ही सती कोण आहे, तर सती ही पार्वती तीच सती आहे. या गोष्टीचा विचार आपण या ठिकाणी करत आहोत. मी सांगितलं तुम्हाला, त्याग भजनाने शोभत असतो आणि तारुण्याने शोभत असतो, आणि तारुण्य हे सुद्धा त्यागामध्ये शोभत असतं, हे लक्षात ठेवा. आपल्याकडे भगतसिंगाचा त्याग होता, तो तारुण्यातला त्याग होता. सुभाषचंद्र बोसांचा त्याग होता. काय काय वर काय बाबा, काय काय काम काय, राहू द्या, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली खाली खाली, अहो खाली बसा, खाली बसा. किती विक्षेप किती होत आज जरा जास्तच विक्षेप व्हायला लागला पण आता अवघड झाला आज जरा, शांतता नाही. अहो असं म्हणलं मला नाही कथा करता येणार, मला शांतता असली तर बरं वाटतं थोडंसं. काय व्हायला आज नेमकं? कालपर्यंत चांगलं होतं, आजपर्यंत बिघडले, कसं काय बिघडले नेमकं? हा ना. हा तुम्ही ऐका बरं. हा चला, आणि ऐका सत्यनारायण. मग आता काय ऐकता तरी काय, तुम्हाला चांगलं सांगितलं तर ऐकता आहे ना. भगतसिंगाचा त्याग हा तारुण्यातला त्याग होता.
सुभाषचंद्र बोसांचा त्याग सुद्धा तारुण्यातला त्याग होता. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा त्याग हा तारुण्यातला त्याग होता. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याग सुद्धा तारुण्यातला त्याग होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी तो त्याग केला, तो तारुण्यामध्ये त्याग केला. वयाच्या 51 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज जगले, पण जीवन जगत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये फार मोठा त्याग होता. आपल्या देशाचे अनेक शूरवीर अनेकांनी प्राणाची बाजी लावली. मला असं वाटतंय की ते या देशासाठी अनेकांचं बलिदान आपल्याला बघायला मिळालेलं आहे. म्हणून असं म्हणतायत की जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे मातीसाठी लढले, जे देशासाठी लढले, जे देवासाठी लढले, देश देव आणि धर्मासाठी, खऱ्या अर्थानं देशासाठी, धर्मासाठी आणि देवासाठी जेवढे जेवढे लोक जीवन जगत असतात तेवढ्या तेवढ्या लोकांच्या जीवनामध्ये सद्गती प्राप्त होत असते. भगवान भोलेनाथाची कथा ही आपल्या जीवनाचं कल्याण करणारी कथा आहे. महादेवाचा त्याग हा तारुण्यातला त्याग होता. पार्वती मातेच्या जीवनामध्ये सुद्धा फार मोठा त्याग होता. त्यांचे दोनही चिरंजीव त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा फार मोठा त्याग त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. म्हणून मला असं वाटतंय की अनेक जणांनी या देशासाठी प्राणाचं बलिदान दिलं. आपण प्राणाचं बलिदान देऊ शकत नाही, आपला प्राण देशासाठी खर्च करू शकत नाही, पण माझी तरी अशी प्रामाणिक इच्छा आहे आपण त्यांची आठवण तरी कमीत कमी काढू शकतो. पण मला असं वाटतंय की आपण प्राण नाही दिला तरी चालेल, पण या देशासाठी ज्यांनी प्राण दिला त्यांची आठवण करणं दिलेलं आहे. मला असं वाटतंय की आपण प्राण नाही देऊ शकलो तरी चालेल, पण या देशासाठी ज्यांनी ज्यांनी प्राणाची बाजी लावली त्यांची आठवण करणं ही एक गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. मला असं वाटतंय की भगतसिंगाचा त्याग हा तारुण्यातला त्याग नसता. भगतसिंग जर या देशासाठी फासावर गेलेच नसते तर त्यांची आठवण सुद्धा आपल्या शिवकथेनं कधी काढली नसती. आज भगतसिंगाची आठवण शिवकथेमध्ये का करावी लागते? महात्मा गांधींची आठवण का करावी लागते? सुभाषचंद्र बोसांची आठवण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण, या छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण, छत्रपती संभाजी महाराजांची आठवण आपल्याला कथेमध्ये का करावी लागते? दादा, त्याचं एकच कारण आहे की ते धर्मासाठी जगले, ते देशासाठी जगले, म्हणून त्यांची आठवण करणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. टाळी वाजून देश में थी दीवा, टाळी वाजून ज्यांना येते त्यांनी म्हणा या देशासाठी जगले. जब थी दीवाली ओ खेल रहे थे होली,
जब हम
थे घरों में
जब हम
बैठे थे घरों में, ओ खेल रहे थे,
थी धन्य उनकी जबानी, थी धन्य है उनकी जबानी, जो शहीद
हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी। मेरे वतन के लोगों जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी। जय हो।
कोई सिख कोई जात मराठा, कोई सिख कोई जात मराठा,
मना कोई सिख
गोरखा कोई मद्रासी, कोई गोरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने
वाला,
सरहद पर
मरने वाला,
हर वीर था भारतवासी, जो खून गिरा पर्वत पर, खून था हिंदुस्तानी, जो शहीद
जय हो। ऐका, हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जय हो. ज्यावेळेला तुम्ही आम्ही दिवाळी साजरी करत असतो त्यावेळेला ते त्या ठिकाणी होली साजरी करत असतात. ज्यावेळेला आपण घरामध्ये आनंदानं झोपलेले असतो ना, त्यावेळेला ते छातीवर गोळ्या घेण्याचं काम करत असतात. आपण त्यांचे उपकार तर कधी विसरू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये जेवढे मिलिटरीमध्ये आहेत, जेवढी फौजीमध्ये आहेत, आमची कथा त्यांचा स्मरण करते की आज ते त्या ठिकाणी सीमेवर गोळ्या झेलण्याचं काम करतायत. म्हणून तर आम्ही खऱ्या अर्थानं ही कथा आनंदानं करू शकतो. म्हणून त्यांची आठवण करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची असेल.
हो खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के 10 10 को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के। जब अंत समय आया तो,
ऐका ऐका काय चाललंय.
जब अंत समय आया तो कह गए अब मरते हैं, कह गए कि अब मरते हैं। खुश रहना देश के प्यारों, खुश रहना देश के प्यारों, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं।
जय हो.
क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी,
न हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी, ऐ मेरे वतन के लोगों जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद. जय हिंद, जय हिंद,
जय हिंद.
वा. ज्यांनी या देशासाठी प्राणाचं बलिदान दिलं त्यांची आठवण करणं सज्जनांनो ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. आम्ही शिवकथा जरी सांगत असलो तरी शिवकथेबरोबर आम्हाला त्या जवानांची सुद्धा आठवण करणं गरजेचं आहे. ज्या जवानांनी प्राणाची बाजी या देशासाठी लावली त्यांची आठवण केली पाहिजे आणि त्यांच्या सर्व ज्या पत्नी आहेत त्यांची सुद्धा आठवण आमची कथा करते की आज त्या खरं म्हणजे वीर पत्नींची आम्ही आमची कथा आभार मानते. त्यांनी या देशासाठी आपल्या नवऱ्याला, आपल्या सौभाग्याला या देशाच्या सीमेवर पाठवलं गेलं. आम्ही अनेक अशा माता पाहिल्यात की त्यांना त्या ठिकाणी 25-30 वर्षामध्येच आपल्या नवऱ्याला या देशासाठी गमवावं लागलं होतं. मला असं वाटतंय की या देशासाठी आपलं सुद्धा काहीतरी देणं असतं ना दादा. या भारत देशामध्ये जर आपण जन्माला आलेलो असू तर या देशासाठी आपण सुद्धा काहीतरी करणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल.
मला वाटतंय की हा देश भारत देश आहे, बाकीचे सगळे देश असतील पण आपली ही भारत माता आहे हे लक्षात ठेवा. आता थोडं
बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए मेरी जान जाए
उठू नका मध्ये मध्ये. आता वतन के लिए मेरी जान जाए, वतन के लिए मेरी जान जाए, वतन के लिए.
बहे खून मेरा, बहे खून मेरा,
बहे खून मेरा, बहे
बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. जय हो, जय हो.
भरत राम की तरह कर लो मिला, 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 कर लो मिला। बहे खून मेरा वतन के लिए, मेरी
जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. वा, या देशासाठी आपला प्राणाचा त्याग अनेकांनी केलाय. आपण त्याग नाही केला तरी चालेल, पण या देशासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे. या देशासाठी आपण काहीतरी करणं ही गोष्ट अतिशय गरजेची. शिवकथा आपल्याला शिकवते की आपण कुणासाठी तरी जगलं पाहिजे. खरं सांगू, जे स्वतः